मंडळी, उद्याचा दिवस सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. जे देशाची सेवा करतात त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि जे देवाची सेवा करतात, ईश्वराची सेवा करतात त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण उद्या 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस आहे आणि देवाची सेवा करणाऱ्या लोकांसाठी भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्मदिवस आहे. म्हणजे हा दुहेरी संगम उद्याच्या दिवशी घडून आलेला आहे आणि ही सर्व भक्तांसाठी पर्वणीच आहे. मंडळी, भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म कुठे आणि कसा, कोणत्या वेळी झाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि भगवंताचा जन्म कशासाठी झाला हेही तुम्हाला माहिती आहे. कारण परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्यावेळी या देशामध्ये, या जगामध्ये धर्माला ग्लानी पोहोचते, धर्म संकटात पडतो, साधू अडचणीत सापडतो, त्यावेळी देवाचा अवतार होत असतो. देव त्या ठिकाणी अवताराला येत असतो आणि जन्म घेत असतो. सामान्यांच्या रक्षणासाठी, सामान्यांच्या कल्याणासाठी भगवंताचा अवतार होतो. म्हणजे काय, उद्या भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्मदिवस अर्थात गोकुळाष्टमी सर्व भारतभर अत्यंत आनंदाने आणि थाटामाटामध्ये साजरी करण्यात येते. खरं पाहायला गेलं तर गोकुळाष्टमीचा महान पर्वकाळ आपल्या भारतामध्ये हा दुहेरी संगमामध्ये ह्या वर्षी पहिल्यांदाच येत आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस आणि गोकुळाष्टमी हा दुहेरी संगम आपल्यासाठी पर्वणीच आहे. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म कसा झाला आणि स्वातंत्र्याचा आणि भगवान कृष्णाच्या जन्माचा काही संबंध आहे का, नेमकं स्वातंत्र्याशी आणि भगवंताच्या चरित्राशी काही समन्वय जुळून येतो का, ते आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं. खरं पाहायला गेलं तर आपला भारत देश हा इंग्रजांच्या तावडीतून म्हणजे गुलामगिरीतून मुक्त झाला, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं. परंतु दुष्ट लोकांच्या तावडीमध्ये त्यावेळी संपूर्ण जग होतं, राक्षसांच्या तावडीमध्ये संपूर्ण भारत होता. अन्याय करणाऱ्या लोकांची संख्या त्या काळात जास्त होती. मग या अन्याय करणाऱ्या लोकांच्या विरोधात बंड पुकारणारा श्रीकृष्णासारखा एक योद्धा झाला. त्या श्रीकृष्णाने सुद्धा पारतंत्र्याच्या बेड्या तोडून टाकल्या आणि स्वातंत्र्याची पुनर्स्थापना केली, म्हणजे धर्माची स्थापना केली. एके प्रकारे भगवान कृष्ण परमात्मा स्वातंत्र्याचे आद्य पुरुष आहेत. आज स्वातंत्र्याची जी अभिव्यक्ती आपल्याला पाहायला मिळते, स्वातंत्र्याची जी मूल्ये आपल्याला संविधानामध्ये पाहायला मिळतात, ती सगळी मूल्ये भगवान कृष्णाच्या चारित्र्यामध्ये आवर्जून आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काय, स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारा पहिला देव म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा. भगवंताच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी स्वातंत्र्याने ठासून भरलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य श्रीकृष्णाच्या चरित्र्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भगवान कृष्णाचा जन्म तुरुंगातच का झाला हेही मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे आणि कशामुळे झाला, कुठे, काय, सगळं सविस्तर कृष्णाष्टमीच्या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
मित्रांनो, या पृथ्वीवर त्या काळात दुष्टांचं, राक्षसांचं थैमान माजलेलं होतं. सगळे लोक अडचणीमध्ये आले होते. चांगल्या लोकांचा वापर त्या ठिकाणी फक्त कामासाठीच केला जाऊ लागला. चांगल्या लोकांवर अन्याय होऊ लागला. म्हणजे काय, दुष्टांची पिल्लावळ वाढली होती. मग त्या काळामध्ये भगवंताला वाटलं की आता मला अवतार घ्यावा लागणार, या लोकांचं रक्षण करावं लागणार. आणि म्हणून भगवंताने वसुदेव आणि देवकीच्या पोटी जन्म घेतला. खरं पाहायला गेलं तर देवकी ही कंसाची बहीण होती आणि कंस हा कृष्णाचा मामा होता. परंतु आकाशाची वाणी झाली, म्हणजे भविष्यवाणी झाली. त्या भविष्यवाणीने सांगितलं की देवकीच्या पोटी येणारा मुलगा तुला त्या ठिकाणी मारून टाकेल. त्या आकाशवाणीच्या वाणीने तो भयभीत झाला आणि मग त्याने वसुदेव देवकीला तुरुंगात टाकलं आणि तुरुंगातच भगवंताचा जन्म झाला. आणि मग तुरुंगात जन्म होण्याचं कारण काय, तर त्या ठिकाणी त्या बेड्या त्या ठिकाणी तुरुंगामध्ये वसुदेव देवकीला बांधल्या होत्या. त्याचं कारण काय, कंसाला भीती होती. त्या भीतीपोटी त्याने तुरुंगात त्यांना डांबून ठेवलं आणि मग भगवंताचा जन्म झाला. आणि मग भगवंताचा जन्म झाल्यावर त्या ठिकाणी पुन्हा आकाशवाणी झाली, नंदाच्या घराला मजनी गोकुळाला. मग त्या ठिकाणी वसुदेवाने कृष्णाला टोपलीमध्ये घेतलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भगवान कृष्ण परमात्म्याला यमुनेने वाट करून दिली. कालिया नावाच्या नागाने त्या ठिकाणी पावसापासून संरक्षण केलं. असं करत करत गोकुळामध्ये त्या ठिकाणी ज्या ठिकाणी यशोदा माता झोपली होती त्या ठिकाणी कृष्णाला नेऊन ठेवलं. आणि दुसऱ्या दिवशी बातमी पसरली की नंदाच्या घरी कृष्ण जन्माला. मग नंदबाबा आणि यशोदा या कृष्णाच्या नात्यानं मावशी आणि काका लागत होते. मग त्यांनी त्या कृष्णाचा सांभाळ केला आणि कृष्ण गोकुळी जन्मला, कंसा चळकाप सुटला. अशा पद्धतीने कृष्ण जन्माचा इतिहास फार सविस्तर आहे, परंतु अगदी मोजक्या शब्दात मी तुम्हाला सांगत आहे. मंडळी, कृष्णाचा जन्म मथुरेत कारागृहात झाला आणि नंतर मग तो साजरा कुठं करण्यात आला, तर गोकुळाष्टमीचा उत्सव म्हणून गोकुळात साजरा करण्यात आला. मग या कृष्णाचा जन्मोत्सव अत्यंत थाटामाटामध्ये सुंटवडे वाटून साजरा करण्यात आला. आजही सुंटवडे जन्माच्या दिवशी वाटण्याची प्रथा आहे आणि म्हणून ते मोठ्या आनंदाने वाटीताटी सुंटवडे वाटले आणि कृष्णाचा जन्मोत्सव साजरा झाला. पण याच्यातून एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची, श्रीकृष्णाने प्रतिकूल परिस्थितीवर मात केली. जेवढ्या काही अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणीवर त्या ठिकाणी मात करून आपल्याला आपलं जीवन कसं मुक्त हस्ते, मुक्त छंदाने जगता येईल याचा प्रयत्न भगवान कृष्णाच्या चरित्रामध्ये आपल्याला नक्कीच आढळून येईल. म्हणजे काय, स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता, जन्माल्यापासून मरेपर्यंत फक्त स्वातंत्र्याने जीवन जगणारा हा भगवान कृष्ण. आणि भगवान कृष्णाची गोकुळाष्टमी मोठ्या आनंदाने आपण साजरी करत आहोत. मंडळी, उपवासाविषयी मी तुम्हाला काही शब्द सांगणार आहे, ते तुम्ही थोडं लक्ष देऊन ऐका. श्रीकृष्ण जयंतीचा उपवास आपल्याला उद्या दिवसभर करायचा आहे आणि रात्री 12 नंतर कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव संपला की तुम्ही तो उपवास सोडू शकता.
म्हणजे अन्न ग्रहण करू शकता. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, उद्याच्या दिवस तुम्ही उपवास आवर्जून करा, कारण उद्याच्या दिवसाच्या उपवासाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा आणि स्वातंत्र्य दिनाच्या आणि कृष्णाष्टमीच्या तुम्हाला पुनश्च एकदा मनापासून हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.